नाश्त्याला पोहे, इडली, डोसे हे पदार्थ आपण खातोच. इडली, मेदूवडा, डोसा साऊथ इंडियन पदार्थ चवीला उत्कृष्ट व आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरतातच. मात्र हे पदार्थ बनवण्यासाठी तांदूळ यासह इतर डाळी किंवा अनेक गोष्टींना भिजत ठेवावे लागते. मऊ जाळीदार डोशाचं नाव घेतलं तरीही तोंडाला पाणी सुटतं. हा डोसा पहा, या डोस्याला बनवण्यास जास्त काही वेळ लागत नाही आणि हा डोसा तुम्ही पाहू शकता कितीच क्रिस्पी असा झालेला आहे. हा खायला स्वादिष्ट असून करायला देखील फक्त 5 मिनिटे लागतात. हा डोसा आपण कोणत्याही डाळीचा किंवा तांदळाचा किंवा कोणताही पीठ आंबवून केलेला नाही. यामध्ये अजिबात सोडा, इनो या कशाचाच वापर देखील केलेला नाही. सकाळी घाईच्या वेळेस किंवा उन्हाळ्यात संध्याकाळच्या स्वयंपाकाचा जेव्हा कंटाळा येतो, हा डोसा तुम्ही बनवल्यास जास्त मेहनत न करता तुमचा नाश्ता किंवा तुमचं जेवण देखील पोटभरीचं होऊ शकतं. हा डोसा करण्यासाठी तुम्हाला कोणतंही मिश्रण भिजवून ठेवावं लागत नाही. ऐनवेळी पटकन हे डोसे तयार होतात आणि तुम्हाला दिसतच असेल की हे डोसे कितीच क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. कोणताही पदार्थ अचूक करायचा तर त्याचं प्रमाण देखील अचूक असायलाच हवं. तर ही रेसिपी मी अचूक प्रमाणासोबत आणि काही टिप्ससोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. तर त्यासाठी सर्वात अगोदर इथे मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये साधारण 1 वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकून हे मी दळून आणलेले आहेत. सोबतच सारख्या वाटीने अर्धी वाटी जाड रवा घेतलेला आहे. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे ते एकाच भांड्यानं किंवा वाटीनं मोजून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर टाकायची आहे. साखर आवश्यक आहे, कारण की साखरेमुळे काय होतं, आपल्या डोशाला मस्त असा रंग येतो किंवा चकाकी येते. सोबतच चवीपुरतं मीठ देखील यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि सारख्याच वाटीने पाऊण वाटी किंवा 1 वाटी देखील तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण घेऊ शकता. आता तुम्हाला इथे रवा कोणता आहे, बारीक आहे की जाड आहे त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. आता हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. आणि सर्व जिन्नस मिक्सरला फिरून घेतल्यानंतर या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. सेम अशाच पद्धतीनं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण फर्मेंटेशन करून घेतलेलं नाही, त्यासाठी इथे मी पाऊण वाटी घरचं दही घेतलेलं आहे. शक्यतो यामध्ये आंबट दह्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून मस्त या डोशाला चव येते. आता मी दही देखील यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि पुन्हा दह्याच्या वाटीमध्ये 2 चमचे एवढं पाणी टाकून लागलेलं दही देखील यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. तर पहा, अगदी कमीत कमी वेळेमध्ये साधारण 1 ते 2 मिनिटांमध्येच आपण हे डोशाचं इन्स्टंट असं हे पीठ तयार केलेलं आहे.
अगदी घाईच्या वेळेस तुम्हाला जर डोसे खायची इच्छा झाली असेल किंवा डब्याला किंवा नाश्त्याला तुम्हाला हे डोसे द्यायचे असतील तर अगदी झटकीपट तुम्ही हे अशा प्रकारचं डोशाचं बॅटर बनवून एकदम क्रिस्पी असे हे डोसे बनवू शकता. आता या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहिलीच असेल, सेम अशाच पद्धतीने या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. साहित्याचं प्रमाण अचूक असेल तर आपला पदार्थ अचूक बनवून तयार होतो. अचूक पदार्थ बनण्यासाठी अचूक साहित्य देखील असणं गरजेचं आहे. आता हे झटकीपट आपण हे डोशाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर चला या पिठाचे आपण लगेचच डोसे तयार करून घेऊयात. डोशाचा पॅन मस्तपैकी कडकडीत असा गॅसवर गरम करून घेतलेला आहे आणि गरम झाल्यावर त्यामध्ये साधारणतः थोडंसं पाणी शिंपडून एका टिश्यू पेपरने चांगलं पुसून घ्यायचं आहे. आता डोसा बनवण्या अगोदर ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. पाणी शिंपडल्यानं काय होतं, आपण अगोदरच हा तवा चांगला कडकडीत असा गरम करून घेतलेला असतो आणि नंतर पाणी शिंपडल्यावर या तव्याचं टेम्परेचर कमी होतं आणि हा डोसा तव्याला चिटकत नाही आणि मस्तपैकी एकसारख्या रंगावर हा डोसा भाजला जातो. आणि तवा टिश्यू पेपरने पुसून घेतल्यावर पळी ते 2 पळीभर हे बॅटर मधोमध टाकून पळी न उचलता अशा पद्धतीने हा डोसा पसरून घ्यायचा आहे. आणि हे मिश्रण फिरून घेताना पळी एकाच दिशेने फिरून हे मिश्रण फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून या डोशाला मस्त असा गोल आकार येतो. आणि हा डोसा पसरून घेतल्यावर साधारण एका मिनिटामध्येच या डोसाची वरची बाजू जेव्हा कोरडी होईल वरून थोडंसं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलाने काय होतं या डोसाला मस्त असा रंग येतो आणि मस्तपैकी हा डोसा भाजला जातो. साईडने आणि मधोमध हे तेल चांगलं सोडायचं आहे. हा डोसा सारख्याच आचेवर एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम कधीही जास्त किंवा कमी ठेवायची नाही, म्हणजे हा डोसा भाजताना गॅसची एकसारखीच फ्लेम असायला हवी, तेव्हाच हा डोसा मस्तपैकी क्रिस्पी आणि एकसारखा रंगावर भाजला जातो. आणि साधारण एका मिनिटाने तवा असा थोडासा फिरवत राहायचा, जेणेकरून गॅसची फ्लेम सर्व बाजूने पोहोचते आणि डोसा एकसारख्या रंगावर भाजला जातो. आणि काही मिनिटांमध्येच तुम्ही पाहू शकता या डोस्याला मस्त असा सोनेरी रंग पडायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त अशी जाळी देखील पडलेली आहे. आणि एक डोसा भाजण्यास साधारण 3 मिनिटे लागतात. आणि हा डोसा पाहताच समजत आहे की हा कितीच क्रिस्पी असा बनलेला आहे आणि अतिशय सुंदर सोनेरी रंग याला आलेला आहे. आणि याच्या साईडच्या कडा जेव्हा मोकळ्या होतील तेव्हा हा डोसा तव्याच्या बाहेर काढून घ्यायचा. तर पाहू शकता अतिशय सुंदर रंग या डोश्याला आलेला आहे. आणि या डोशाच्या मिश्रणामध्ये आपण 1 चमचा साखर टाकलेली आहे, त्यामुळे देखील या डोशाला मस्त अशी चकाकी आलेली आहे. तर हा कुरकुरीत डोसा पाहून तुमच्या तोंडाला तर पाणी सुटलंच असेल. पाहिलं ना, जास्त मेहनत न घेता एकदम कुरकुरीत अगदी 5 मिनिटांमध्ये आपण हा डोसा बनवलेला आहे. कोणत्याही प्रकारचं पीठ आंबवलेलं नाही, सोडा, इनो या कशाचाच वापर न करता आपण हा कुरकुरीत डोसा बनवलेला आहे. आणि सारख्याच पद्धतीने उर्वरित सर्व मिश्रणाचे डोसे आणि जेव्हा तव्यावर डोसा टाकायचा त्याच्या अगोदर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, जेणेकरून तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि डोसा मस्तपैकी असा सोनेरी रंगावर भाजला जातो.
बनवून घ्यायचे आहेत.
आणि पाणी टाकल्यावर एका टिश्यू पेपरनं पुसून घ्यायचं आणि 1 ते 2 पळीभर हे बॅटर यावर टाकून चांगलं पसरून घ्यायचं. कोणतंही मिश्रण भिजून ठेवावं लागत नाही, ऐनवेळी पटकन हे डोसे तयार होतात.
अगदी सकाळच्या घाईच्या वेळेस तुम्ही हा झटपट नाश्ता बनवू शकता किंवा या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये संध्याकाळच्या स्वयंपाकाला कंटाळा येतो तेव्हा तुम्ही अशा प्रकारे झटकीपट तुम्ही हे इन्स्टंट कुरकुरीत डोसे बनवू शकता. अगदी पोटभरीचं तुमचं जेवण देखील यामध्ये होऊ शकतं. सारख्याच पद्धतीने दुसऱ्या डोश्याची वरची बाजू जेव्हा कोरडी होईल तेव्हा हलकंसं वरून थोडंसं तेल स्प्रेड करायचं आहे. आणि तुम्ही दुसरा डोसा देखील पाहू शकता, या डोशाला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे आणि अतिशय सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि याच्या कडा देखील मोकळ्या झालेल्या आहेत. आणि दुसरा डोसा देखील मस्तपैकी सोनेरी रंगावर असा छानपैकी भाजून घेतलेला आहे. हा देखील अतिशय कुरकुरीत असा बनलेला आहे. तर पाहिलं ना, अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये झटकीपट आपण हे कुरकुरीत डोसे तयार केलेले आहेत. आपण हा डोसा सांबर, खोबऱ्याची चटणी अथवा बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. आणि हा डोसा खायला स्वादिष्ट असून करायला देखील खूपच सोपा आहे. झटपट बनवा आणि गरमागरम सर्व करा. आणि या डोशाच्या आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल की हा कितीच क्रिस्पी असा बनलेला आहे आणि बनवून देखील खूप वेळापर्यंत हा खूपच कुरकुरीत असा राहतो. आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.